मी आरोप नाही केले, तर कोर्टामध्ये ते सिद्ध झालेलं आहे. माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांनी ही चौकशी इनिशिएट केली होती आणि त्यावेळेला मनोज सौनिक समितीचा जो अहवाल आहे तो कोर्टाने मान्य केला आणि कोर्टाने आदेश दिलेत की जे गोरगरीब शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे, मालकीचे असणारे गाळे फक्त 5 लाख रुपयाला 1000 स्क्वेअर फूटचा गाळा हा जो वाशी मार्केटला विकला आहे, हे चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं. हे मी नाही म्हणलं, हे हायकोर्ट म्हणतंय. म्हणून हायकोर्टाने यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाळे परत घेण्याचे आणि त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
नेमकं काय प्रकरण आहे हे जरा सविस्तर सांगा.
हे प्रकरण म्हणजे 2012-13मध्ये, 2010 ते 2012-13मध्ये प्रभू पाटील नावाचे एक संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे. त्यांनी हा घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यांनी पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती. त्यांच्या चौकशीअंती हा घोटाळा बाहेर आला, ज्याच्यावरती पुन्हा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून आमच्या सेक्रेटरी लेव्हलला, सचिव लेव्हलला सौनिक समिती नेमून त्याची पुन्हा चौकशी केली गेली आणि त्याच्यामध्ये हे संचालक मंडळ दोषी सापडलेलं आहे.
नेमकं प्रकरण काय आहे हे नाही जरा सविस्तर सांगा.
नेमकं प्रकरण असं आहे की वाशी मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांच्या माल विक्रीसाठीचे जे गाळे आहेत ते शेतकऱ्यांच्या हक्काचे गाळे आहेत. 1000 स्क्वेअर फूटचा गाळा हा फक्त 5 लाख रुपयाला विकला गेलेला आहे. हे प्रकरण आहे. आज एखाद्या छोट्या गावामध्ये 1000 स्क्वेअर फूटचा गाळा 5 लाखात बांधून तयार होत नाही, परंतु वाशीसारख्या ठिकाणी जो गाळा 8 कोटी रुपयाचा आहे तो फक्त 5 लाख रुपयाला विकायचं काम या संचालक मंडळाने भ्रष्टाचार करून केलेलं होतं.
साधारण किती गाळे आहेत यामध्ये?
तुमचं मागणी नेमकी आता जे राज्याचं पणन मंडळ आहे त्यांच्याकडे काय नेमकी तुमची मागणी आहे ते सांगा.
पणन संचालकांनी आता कुणाच्याही दबावाखाली न येता कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन पटकन या घोटाळ्याप्रसंगी जे उच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेत त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. अन्यथा महाराष्ट्रातले आमचे सर्व शेतकरी इथून वाशी मार्केटच्या पणन संचालक किंवा पुण्याच्या पणन संचालक ऑफिसवरती मोर्चा काढतील.
याच्यामध्ये आरोपी कोण कोण आहेत त्यांची जरा, हे नेमका घोटाळा कुणी केलेला आहे?
हा घोटाळा बाळासाहेब सोळसकर अध्यक्ष असताना घोटाळा झाला आहे. त्याच्यामध्ये त्या तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता.
साहेब, शशिकांत शिंदेच्या तुम्हाला अपघाताने झालेले आमदार असं हिनवलं गेलं, काय तुम्ही त्याच्यावर बोलाल?
असे अपघात नेहमीच होत. आता खासदारकीला पण असाच अपघात होणार आहे, काळजी करायची कारण नाही.
उदयनराजेंना तुम्ही कोरेगाव मतदारसंघातून किती लीड देणार?
मी प्रामाणिक काम करणारा माणूस आहे. महाराजांना लीड द्यायची गरज नाही. महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे ह्याला कोणच मतदान करणार नाही, कारण त्यांची राजकीय कारकीर्द आपण आता ह्याची पण पाहताय, कोणही त्यांना मतदान दिलं असं वाटत नाही आमच्याकडे.
हे राजे म्हणताय तुम्ही, मात्र अजून तिकीट दिलेलं नाही, काय करायला?
लोकशाहीचे निर्णय असतात, आम्ही एवढे मोठे नाही, पण आम्हाला ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये निश्चित राजांना तिकीट मिळेल असं सांगितलेलं आहे.
साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहेत, त्या रयत शिक्षण संस्थेबद्दल तुमची भूमिका काय?
रयत शिक्षणच्या भूमिकेबद्दल आम्ही निर्णायक टप्प्यावरती आलेलो आहोत. वेळ आली की रयत शिक्षण संस्थेचा सगळा भ्रष्टाचार, जो आज मी मार्केट कमिटीचा भ्रष्टाचार घेऊन आलो, एक दिवस रयत शिक्षण संस्थेचा सुद्धा प्रचंड मोठा UGCचा घोटाळा मी घेऊन बाहेर येणार आहे आपल्याकडे. फक्त मी जे करतो ते सत्य न्यायदेवतेच्या आधारित करतो, मी असं वेग बोलत बसत नाही. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 20 डिसेंबर 2023 रोजी नागपूर येथे मांडला होता. या प्रश्नामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चटई क्षेत्र वाटपामध्ये जी अनियमितता झाली त्या संदर्भातला हा प्रश्न होता. या प्रश्नावरती पणन मंत्री अब्दुल सत्तार आणि शासनानं मला एक उत्तर दिलं होतं. ते उत्तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देतोय आणि आपल्याकडे दिलेलं पण आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं या ठिकाणी घोटाळा झाला होता, परंतु न्यायालयात जी केस होती ती केस पेंडिंग पडल्यामुळं आमचं तिकडं लक्ष गेलं नाही. आज मी आपल्याला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत हा सगळ्यात मोठा घोटाळा, जरी प्राथमिक स्वरूपात राज्य सरकारनं त्याला 137 कोटीचा दाखवला असला तरी तो 4000 कोटी रुपयाचा घोटाळा आज या ठिकाणी झालेला आहे आणि तो घोटाळा आम्ही उघडकीस आणलेला आहे आणि त्या घोटाळ्यामुळं आज निश्चित या ठिकाणी ज्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना शिक्षा व्हावी ही भावना व्यक्त करण्यासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
याचा सारांश असा आहे, प्रभू पाटील नावाचे एक संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे, त्यांनी 2010 साली पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की 138 कोटी रुपयाचा घोटाळा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे. हा घोटाळा त्याची तक्रार दिल्यानंतर पणन संचालकांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब त्यावेळेला होते, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळेचे पणन संचालक माने म्हणून आहेत, त्यांनी या घोटाळ्याची चौकशी केली 2013-14 मध्ये आणि त्यांनी सांगितलं की हा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करले जावेत अशा पद्धतीची शिफारस केली. हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती, त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पणन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला. तो स्टे झाल्यानंतर त्या स्टेच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी 2013-14ला हायकोर्टामध्ये PIL दाखल केली. 13-14ला जी PIL दाखल झाली त्या PIL मध्ये हायकोर्टाने आदेश दिले की हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे, तर याची राज्य सरकारने सखोल चौकशी केली पाहिजे. हे चौकशीचे आदेश ज्यावेळेला उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्यावेळेचे अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक, जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत, त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये 2016 मध्ये त्यांनी सांगितलंय की 138 कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळाने केलेला आहे, यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले आहे, यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्याची नोंद यांच्यावरती करावी अशा पद्धतीचे टिप्पणी शिफारस त्यांनी राज्य सरकारला केली. पुन्हा संचालक मंडळाने 2016 मध्ये या सौनिक साहेबांच्या चौकशीच्या अहवालाला हायकोर्टामध्ये स्टे दिला. हा स्टे दिल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं 2014 पासून 2023 पर्यंत काहीच म्हणणं मांडलं नव्हतं. परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कोरोनाच्या काळात काम करत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट आलेलं असताना आमच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल आम्ही ज्यावेळेला मुंबईला नेऊन विकला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळालेले आहेत. याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ज्या बाजार समितीमध्ये 20% जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जातं. जो गोरगरीब शेतकरी आहे, तो सामान्य शेतकरी आहे, शेतीमाल घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जातं, एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचं आहे. हा जो भूखंड होता हा शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा भूखंड होता. या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक, त्यांचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर होते, संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे होते, त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते. 466 गाळे नाममात्र 5 लाख रुपये गाळा अशा दरामध्ये 466 गाळ्याची विक्री त्यांनी त्या ठिकाणी केली. नंतर त्यांनी ते चटई क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला, 137 कोटीवरती आणला. ही जागा इंडस्ट्रीयल आहे म्हणून दाखवली. मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही, मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते. त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली. परंतु माझ्याकडे एक पत्र आहे, त्यावेळेचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांना जास्त पैसे मिळालेले आहेत. याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ज्या बाजार समितीमध्ये 20% जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जातं. जो गोरगरीब शेतकरी आहे, तो सामान्य शेतकरी आहे, शेतीमाल घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जातं, एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचं आहे. हा जो भूखंड होता हा शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा भूखंड होता. या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक, त्यांचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर होते, संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे होते, त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते. 466 गाळे, नाममात्र 5 लाख रुपये गाळा, अशा दरामध्ये 466 गाळ्याची विक्री त्यांनी त्या ठिकाणी केली. नंतर त्यांनी ते चटई क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला, 137 कोटीवरती आणला. ही जागा इंडस्ट्रीयल आहे म्हणून दाखवली. मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही, मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते. त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली. परंतु माझ्याकडे एक पत्र आहे, त्यावेळेचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांचं नाव आहे डायमेन्शन आर्किटेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, जे सरकारनं नेमले होते. त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण मार्केट कमिटीच्या चेअरमनला सांगितलेलं आहे, त्यावेळेचे बाळासाहेब सोळसकरांना एक पत्र लिहिलेलं आहे त्यांनी की आपण हे गाळे बांधलेले आहेत, आमच्या परवानगीशिवाय तुम्ही प्लॅन सँक्शन न करता गाळे बांधलेले आहेत आणि त्याची विक्री केलेली आहे. जर याला कुठलाही त्रास झाला तर तुम्ही सर्वस्वी जबाबदार आहे, आमचा कुठलाही संबंध नसणार आहे. म्हणून त्यांनी एक नकाशा या ठिकाणी दिला आहे. तो नकाशा जर आपण पाहिला, हा नकाशा जो त्या आर्किटेक्टनी पूर्णपणे सबमिट केलाय, वेबसाईटला तो अवेलेबल आहे. या नकाशामध्ये लाल रेषेमध्ये दाखवलेले गाळे हे बांधून विकलेले आहेत. म्हणजे चटई क्षेत्र नव्हतं तरी चटई क्षेत्र दाखवलं गेलं. आज एका छोट्या खेडेगावामध्ये पेठेमध्ये गाळा घ्यायचा असेल तर 10-15 लाख रुपये लागतात. मुंबईमधला एक गाळा 1000 स्क्वेअर फूटचा गाळा 5 लाख रुपयाला एक गाळा फक्त त्या नाममात्र दराने त्यांनी घेतला. याच्यामधले वरचे सगळे पैसे ते काळे पैसे हातात घेऊन आमच्या हिशोबाने 4,000 कोटी रुपयाचा घोटाळा हा केला गेला. मग राज्य सरकार ज्या वेळेला विधिमंडळामध्ये प्रश्न मांडला, त्या प्रश्नावरती राज्य सरकारने स्वतःची बाजू हायकोर्टात मांडली. त्याला हायकोर्टाने निर्णय दिला, जो स्टे 2016 मध्ये दिला तो स्टे हायकोर्टाने वेकेट केला. वेकेट केल्यानंतर त्यांनी सांगितलं ह्या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे याच्यावरती गुन्हे नोंद करा, अशा पद्धतीचे आदेश कोर्टाने दिले. हे आदेश दिले. हे आदेश दिल्यानंतर सेक्रेटरींनी पणनच्या संचालकांना त्या ठिकाणी प्राधिकृत केलं. ते पत्र पण मी आपणा सर्वांना पाठवतोय, देतोय. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या 19/3/2024 रोजीच्या आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या 30/11/2000 रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक 3 नुसार सर्व संबंधित दोषी व्यतिरिक्तच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर फौजदारी कारवाई करण्याकरता पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांना प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. हे पत्र दिलं गेलं. हे पत्र दिल्यानंतर संचालक मंडळाने या पत्राच्या विरोधात या ठिकाणी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टामध्ये परवा दिवशी त्यांनी त्या ठिकाणी या पत्राला स्टे मागण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती नकार देत कोर्टाने स्पष्ट सांगितलं की यामध्ये घोटाळा झालेला आहे, आम्ही कसल्याही पद्धतीचा स्टे किंवा प्रोटेक्शन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य कोर्टानं दिलं आणि त्यांचं सगळं फेटाळलेलं आहे. हे एवढा मोठा घोटाळा, 4,000 कोटीचा घोटाळा, जो 2013-14ला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी उघडकीस आणला होता, तो घोटाळा तसाच दाबला गेला आणि आज त्या घोटाळ्यातला शेवटचा त्यांचं जे कवच कुंडल होतं हायकोर्टाचं ते पण निघून गेलेलं आहे. त्यामुळं आज राज्य सरकारला माझी विनंती आहे, पण संचालकांना विनंती आहे, शेतकऱ्याच्या मुलांसाठी स्वतःचा भाजीपाला विकण्यासाठी असलेला भूखंड, असलेले गाळे, हे जर 5 लाख रुपयाला फक्त 1000 स्क्वेअर फूटचा गाळा, त्याचे लाभार्थी कोण आहेत त्याची यादी पत्रकार मित्रांनी मार्केट कमिटीच्या वेबसाईटवरती घ्यावी. हेच सगळे नेते त्याचे लाभार्थी आहेत. आम्हाला लाभार्थी कोण आहेत माहित नाही, पण आमच्या राज्य सरकारचा आणि सामान्य शेतकऱ्याचा 4,000 कोटीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत या दोषींवरती कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. नमस्कार.
यामध्ये नेमकी कोण कोण नावं पुढे येतात या घोटाळ्यामध्ये?
या घोटाळ्यामध्ये मी नावं वाचून दाखवतो. ही नावं याच ठिकाणी दिलेली आहेत. यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोळसकर, जजमेंट माझ्याकडे आहे, श्री शशिकांत जयवंतराव शिंदे, प्रदीप गंगाराम खोपडे, संजय नारायण पानसरे, शंकर लक्ष्मण पिंगळे, बापू जनार्दन भुजबळ, चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे.